समर्थ सेवेकरी आणि भाविक सज्जन, मासिक सत्संगाचा पाचवा शनिवार काही कारणामुळं चौथ्या शनिवारी ऐवजी आपण पाचव्या शनिवारी मासिक महासत्संगाचं आयोजन केलेलं होतं. सकाळी नव्हे कालपासूनच मागील महिन्यात होऊ घातलेला चंडीयाग, बगला चंडीयाग, त्याची पूर्तता आपण कालपासून सकाळपर्यंत करत होतो. वायव्य उत्तर सरहद्दीकडील शत्रू राष्ट्राकडून होणारा सातत्याचा उपद्रव तसा अजून थांबलेला नाही. परवा काही भाविक सेवेकऱ्यांना स्वामींनी संदेश दिला की आगामी येणाऱ्या चैत्र शुद्ध द्वितीया तथा प्रकट दिन या शुभदिनी मोठ्या प्रमाणात आपण स्वामी चरित्र सारामृताचं पठन, वाचन, मनन, चिंतन, अभिषेक करून एक दिवसीय स्वामी चरित्र सारामृत आपण जर करू शकलात, नव्हे करणं आपलं कर्तव्य असेल. कारण सर्वात मोठी भीती वायव्य राष्ट्रापेक्षा उत्तर शत्रू राष्ट्राची आहे. भारताच्या उत्तर बाजूला एक बुद्धिमान शत्रू चीन म्हणून त्याची ख्याती आजची नाही. परवा स्वामींनी काही जणांना सांगितलं, ब झोपलात का, उठा तुम्ही, कारण स्वामी धरणी दुभंगून प्रगट झालेले आहेत. धरणीत काय चाललंय हे त्यांना आधी कळतं. म्हणून अनेक सज्जनांना आदेश आणि दृष्टांत दिला की तुम्ही मोठ्या प्रमाणात तुम्ही सर्व सप्तशतीला कालभैरव अष्टक वाचतात, अन्य स्तोत्रमंत्रांना वाचतात, माझ्या स्वामी चरित्राला का वाचत नाही? आणि तसं अजून प्रयोजन यापूर्वी कोणी केलंही नव्हतं. म्हणून देशाचं संरक्षण करण्यासाठी हा स्वामींनी आपणाला सर्वांना आदेश दिलेला आहे. म्हणून त्या दिव दिवसाच्या दिवसभरात मोठ्या प्रमाणात आपण वैयक्तिक, सामुदायिक केंद्रनिहाय दैनिक, साप्ताहिक जेवढी केंद्र अस्तित्वात आहेत देशामध्ये, राज्यामध्ये, विदेशामध्ये, जगामध्ये, ही सर्व केंद्र प्रकट दिनाच्या निमित्तानं स्वामी चरित्र सारामृताचा उपयोग राष्ट्ररक्षणासाठी करणार आहेत. अर्थात आपण सर्वजण नक्कीच सहभागी असाल, यात संशय घेण्याचं कारण नाही. या सर्व पार्श्वभूमीवर ही राष्ट्रभक्ती मनागणिक, घरागणिक, गावागणिक ती कार्यरत व्हावी. आपले वैयक्तिक ह्या सर्व गोष्टी दैनंदिन जगतात चालूच असतात. सण आहे, वार आहे, व्रत आहे, लग्न आहे, वाढदिवस आहेत, या सर्व गोष्टी चालूच राहणार आहेत. परंतु देशाला संरक्षणाची आणि स्वामींच्या आशीर्वादाची तेवढीच जरूर आहे. म्हणून या पार्श्वभूमीवर हे राष्ट्रभक्तीचं अत्यंत महत्त्वाचं पाऊल स्वामींच्या सेवेतून आपणाला टाकण्याला एक संधी मिळालेली आहे. आपल्या वैयक्तिक कौटुंबिक जीवनाबरोबर या सामाजिक, आध्यात्मिक आणि राष्ट्रीय प्रवाहामध्ये कृपया सर्वांना आपण अत्यंत नम्रपणे या सेवेत येण्याची संधी द्यावी.